शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणा आज व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण समोरील उपग्रहाच्या चित्रामध्ये बघतो दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल वातावरण तयार आहे पुढील पावसाचा अंदाज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की जवळपास सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गोव्यामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे आपण बघतो की महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती बदलत असून पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे जे पी एस मॉडेलने आज नऊ तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये किंवा अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे उद्या दहा तारखेला हलक्या स्वरूपात हे वातावरण राहणार आहे मात्र अकरा तारखेपासून हे वातावरण संपणार आहे आपण या मॉडेलनुसारसुद्धा पाहतो ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेल आहे आज थोडं कोकण किनारपट्टी किंवा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे उद्या देखील थोडं उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे अकरा तारखेला मात्र विरळ स्वरूपात वातावरण महाराष्ट्रात राहील परंतु विशेष पावसाची शक्यता राहणार नाही आपण सोळा तारखेला बघतो पूर्व भारतामध्ये पावसाचं वातावरण तयार होतं आहे सतरा तारखेलाही पूर्व भारतामध्ये पावसाळी हातून राहणार आहे अठरा तारखेला पूर्व भारतातील वातावरण जवळपास छत्तीसगड ओरिसा बिहारपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे हे एक स्थानिक वातावरण निर्मितीचा भाग आहे जे एस मॉडेलच्या टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आपण बघतो की महाराष्ट्रातील थंडी कमी झाली आहे जवळपास सतरा तारखेपर्यंत थंडी कमी राहण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवत आहे मात्र सतरा तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे सतरा अठरा तारखेला महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे आपण बघतो की कशा पद्धतीने वातावरण बदलतं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्यास पुढील दोन दिवस जे आज आणि उद्या अनुकूल वातावरण आहे यात मुख्य करून कोकण किनारपट्टी उत्तर महाराष्ट्राचा समावेश असण्याची शक्यता आहे इतर ठिकाणी परिस्थिती होईल परंतु पावसाचं वातावरण विशेष होणार नाही आपण जर बघितलं तर हे जवळपास अठरा तारखेपर्यंतचा अंदाज आहे सतरा अठरा तारखेला पुन्हा थोडं वातावरण बदलण्याची शक्यता राहील आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आज आणि उद्या पावस अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे त्या संदर्भातील सखोल अंदाज देखील आपण पाहणार आहोत आपण सध्याची धावती इमेज जर महाराष्ट्रातील बघितली तर महाराष्ट्राकडे पावसाळी वातावरण सरकायला सुरुवात झाली आहे त्यामुळे एकूणच आज महाराष्ट्रामध्ये काही विभागात पावसळं वातावरण तयार होईल दक्षिण कोकणात पावसाळी परिस्थिती सरकू लागली आहे आपण बघतो की पुढील तीन दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण वाढतं आहे कोकण खास करून उत्तर कोकणातही पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे यामध्ये नंदुरबार धुळे जळगाव नाशिक थोडं बुलढाणा अहमदनगर पश्चिमला थोडं वातरून राहील पुणे जिल्ह्यामध्ये पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे थोडं ठाणे जिल्ह्यातही पावसाळ्यातून राहील सातारा जिल्ह्यामध्ये देखील पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज आहे आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये बघतो की आज सकाळपासूनच पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दिशेने पावसाळी अतरून तयार होण्यास सुरुवात होणार आहे आपण बघतो नंदुरबार धुळ्याचा काही भाग या ठिकाणी पावसात जोर राहणार आहे या वातावरणाचा पुणे जिल्ह्यातही थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे आपण बघतो सातारा पुणे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा ये या वातावरणाचा प्रभाव राहील सिंधुदुर्गच्या काही भागातही आज पावसाळी अतरून राहणार आहे आत्ताच्या ताज्या अंदाजानुसार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेलाही पावसाळ्यातोरणाचा अंदाज येतो आहे सांगलीच्या उत्तरेला थोडं हलकं पावसाळं वातावरण राहण्याची शक्यता आहे आज रात्री उशिरा गोव्यामध्ये पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे आज ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा मुंबई परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा शिडकाव किंवा हलकी ढगाळ परिस्थिती होण्याची शक्यता आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण आज उशिरापर्यंत राहणार आहे हे पावसाळी वातावरण नाशिक नंदुरबार धुळे परिसरात उद्या सकाळीही राहणार आहे पालघर जिल्ह्यामध्ये देखील याचा जोर राहण्याचा अंदाज तयार होतो आहे दहा तारखेला जळगाव धुळे ठाणे जिल्ह्यात पाल पावस राहणार आहे या पावसाचा प्रभाव अमरावती अकोल्याच्या काही भागात बुलढाण्याच्या काही भागामध्ये नाशिक छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये दहा तारखेलाही राहणार आहे दहा तारखेला पुणे जिल्ह्यात देखील अहमदनगर पश्चिमलाही पावसाळा प्रभाव राहणार आहे नऊ तारखेप्रमाणेच दहा तारखेलाही पश्चिम विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग मध्य महाराष्ट्रातही पावसाळ्यातोरण आहे यामध्ये पुणे सातारा अहमदनगरचा पश्चिमी भाग छत्रपती संभाजीनगर बुलढाणा जिल्ह्यांचा समावेश आहे अकरा तारखेला हे संपूर्ण वातावरण संपून जाईल केवळ दोन दिवसाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे पूर्व भारतात मेघगर्जनेस विजांच्याकडस जोरदार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता राहील महाराष्ट्रावर मात्र त्याचा सतरा अठरा तारखेच्या वातावरणाचा फार परिणाम होईल असं वाटत नाही आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराजन